नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले सर्व रसिकांचे ओवीराज चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपणासमोर माझ्या दहावा मैल या कादंबरीच्या दुसऱ्या भागाचे वाचन करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की या कादंबरीतील सर्व घटना, स्थळे आणि व्यक्ती पूर्णपणे काल्पनिक असून त्यांचा कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो निव्वळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. पदवी मिळाल्यावर मामाच्या धंद्यात मदत करायची हे समीरने आधीच ठरवले होते. फक्त जयची एक अट होती की त्याने आधी शॉपमध्ये काम करावे आणि अनुभव घ्यावा, नंतर व्यवस्थापन. हे समीरला पण मान्य होते. त्याप्रमाणे ट्रेनी म्हणून रुजू झाल्यावर त्याला खरा फरक समजला. कॉलेजमधील पुस्तकी ज्ञान आणि प्रत्यक्षातील व्यवहारिक ज्ञान यातील फरक बघून तो स्तिमित झाला. याशिवाय परस्पर संबंध, व्यवस्थापकीय कौशल्य हे कोणत्याही पुस्तकात नसते आणि त्याचा वापर करणे हे प्रत्येकाला आपले स्वतःच ठरवावे लागते हे पण त्याच्या लक्षात आले. साधारणपणे मामा बाप भाच्याची फार गट्टी असते, तशी जयची आणि समीरची पण होती. आपल्या चिमुकल्या विश्वातल्या त्याच्या दृष्टीने मोठ्या असलेल्या घडामोडी समीर जयला विश्वासाने सांगत असे. जय पण त्या रस घेऊन ऐकत असे. त्याप्रमाणे याही घटनांचा जय मूक साक्षीदार होताच. पण तरी देखील जयला सतत वाटत असे की वेगळा विचार करण्याचा सवयीचा प्रत्यक्ष काम करतेवेळी जास्त उपयोग होईल. जेव्हा समीर जयला प्रत्यक्ष कामात मदत करायला लागला तेव्हा त्याला याची प्रचिती आली. सर्व प्रकारचा अनुभव यावा म्हणून समीरने शॉप फ्लोअरपासून सुरुवात केली. त्याने मशीन शॉपमध्ये काम करायला प्रथम सुरुवात केली. आठ दहा दिवसातच त्याच्या लक्षात आले की काम सांगणे सोपे पण करून घेणे महाकठीण. जय उद्यम ही जयची कंपनी तशी पंधरा वर्षे जुनी होती. त्यामुळे कंपनीत पण नवे जुने, कुशल अकुशल असे मिळून जवळपास पाचशे कर्मचारी होते. त्यांना आवश्यक असणारे एच आर, अकाउंट, सुरक्षा हे विभाग पण होतेच. युनियन तर होतीच, फक्त ती अंतर्गत असल्याने फारशा कटकटी नव्हत्या एवढेच. समीर ज्या विभागात काम करू लागला तो अंतिम जुळणी विभाग होता. पूर्ण झालेले प्रॉडक्ट तेथून डिस्पॅचला पाठवीत असत. या कामाकरिता अर्थात लॉजिस्टिक विभाग होता. ते विशेष प्रशिक्षित ड्रायव्हरकरवी हे काम करीत असत. हे काम तसे जबाबदारीचे होते, कारण प्रॉडक्ट जर ने आण करतेवेळी डॅमेज झाले तर सर्व मेहनत पाण्यात जात असे.
याची जाणीव असल्याने ड्रायव्हरचे प्रस्थ फारच वाढले होते. सर्व नाही, पण एक ड्रायव्हर रघु ठोंबरे हा तर फारच उद्दाम झाला होता. एकतर जुना होता, कुशल तर होताच, पण आपल्यामुळे काम अडू शकते याची जाणीव झाल्याने दुरुत्तरे करणे, न सांगता गैरहजर राहणे वगैरे प्रकार सतत करीत असे. त्याला काम सांगणारे पण तुलनेने नवीन असल्याने तो त्यांना सहज टोलवीत असे. कधी गाडीचा प्रॉब्लेम सांग तर कधी ऐनवेळी दवाखान्यात जा असे प्रकार करीत असे. सुपरवायझर पण त्याच्या फंदात फारसे पडत नसत. समीर हे सर्व बारकाईने बघत होता. एक दिवस समीरने काम सांगताना रघुला पण दिवसभराचे काम दिले. तो तेव्हा तर काहीच बोलला नाही, पण थोड्या वेळाने समीरला भेटून त्याने सांगितले की तो काम करू शकत नाही. साहजिकच समीरने कारण विचारले. त्याबरोबर त्याने बोटाला लागले आहे असे सांगितले आणि उजवा हात दाखवला. त्याच्या मधल्या बोटाला खरंच एक छोटंसं बँडेज होतं, पण अगदी काम करता येणार नाही एवढं काही नव्हतं. समीरने शांतपणे काय लागले, केव्हा लागले वगैरे विचारले आणि लाईट ड्युटीकरता डॉक्टरची नोट आण म्हणून सांगितले. ती नोट डॉक्टर देणार नाही याची समीरला पण खात्री होती. तसंच झालं. काही वेळाने रघु आला आणि सांगू लागला की डॉक्टर नोट देत नाही. मग काम सुरू कर, समीर म्हणाला. काम करताना जर कळ आली तर अपघात होऊ शकतो. समोर रघुचा यु युक्तिवाद. बॅरिस्टर व्हायचा, चुकून ड्रायव्हर झाला, समीर मनात म्हणाला. पण उघडपणे काम तर करावंच लागेल इतकेच म्हणाला. एव्हाना काय होत आहे हे बघायला दोघे तिघे थबकले. त्यामुळे रघुला जास्तच चेव आला. रघु म्हणाला, करून करून हा कालचा पोरगा काय करणार? फार तर हा एच आरला कळवेल, मामूली चौकशी होईल, नेहमीप्रमाणे जाऊ द्या जाऊ द्या होईल. फारच झालं तर युनियन लीडरमध्ये पडतील, आपल्याला तोंड देखले रागावतील आणि परत ये रे माझ्या मागल्या होईल. हा रघुचा आडाखा आणि आजवरचा अनुभव होता. हे तुझे शेवटचे उत्तर? होय, काय करायचे ते करा. ठीक आहे, आत्तापासून तू कोणतेही काम करायचे नाही. सेक्शनच्या गेटपाशी खुर्चीत निवांत बसून राहायचे, पण कोणाशीही बोलायला जायचे नाही. रघु चमकला. त्याचा आपल्या कानावर विश्वासच बसेना. आंधळा मागतो एक डोळा तर देव देतो दोन, असे त्याला वाटले. फक्त जेवणासाठी तू कॅन्टीनला जाऊ शकतोस, इतर कोणत्याही वेळी खुर्ची सोडायची नाही, समीरने विस्ताराने सांगितले.
तेवढ्यात बाजूने जाणाऱ्या सिक्युरिटीला थांबवून समीरने त्याला पण या सर्व सूचना दिल्या आणि रघुच्या शिक्षेची कल्पना दिली. रघु खुर्ची सोडून जाणार नाही, तसेच कोणाशीही बोलणार नाही याकडे लक्ष ठेवा आणि जर तो कोणाशीही बोलताना आढळला तर तुम्हालाच चार्जशीट मिळेल, हे समीरने त्याला पण बजावले. ही शिक्षा कुठपर्यंत? आनंदाच्या उर्मी दाबत रघुने विचारले. जोपर्यंत तू स्वतःहून काम मागत नाही किंवा मी सांगत नाही तोपर्यंत, समीर म्हणाला. ऐकणाऱ्या सर्वांना ही कसली शिक्षा, उलट हे तर बक्षीसच आहे असंच वाटलं. ज्याला ती भाषा समजते त्या भाषेतच उत्तर द्यायला हवे असे सर्वांचे मत पडले. फक्त समीर आपल्या निर्णयावर ठाम होता. थोड्या वेळाने जय आल्यावर समीरने त्याला पण काय झाले ते सांगितले. रघु दुरून बघतच होता. आता जय समीरला रागवेल असे त्याला वाटले, पण जय काही आपल्या भाच्याला बोलला नाही. त्याने समीरच्या निर्णयात काहीही फेरबदल केला नाही. उलट त्यालाही काय होईल याबद्दल जरा कुतूहलच होते. रघुचा तो दिवस तर फार आनंदात गेला. काही न करता नुसते बसून राहायचे ही सवलत तर त्याला घरी पण मिळत नाही असे वाटलं. पण दुसऱ्या दिवसापासून त्याला यातील त्रास जाणवू लागला. नुसते बसणे ठीक होते हो, पण कोणाशीही न बोलणे महाकठीण. त्यातून टॉयलेटला जरी जावे तरी मागे सिक्युरिटी आहेच. एक दोन दिवस जेवताना लोक बोललेत, पण नंतर टोमणे सुरू झाले. जेवणानंतर कोणाशी बोलावे तर जो तो झटकायला लागला. तुला काय लेका, नुसतेच बसायचे आहे, पण आम्हाला काम आहे, असे चहा नाश्तेवाला पण म्हणू लागला. हे त्याला जास्तच जिव्हारी लागले. आपल्या वाचून काही काम अडत आहे असेही त्याला दिसेना. समीरने सरळ पर्यायी ड्रायव्हर भरती केला होता. त्याने पण एक दोन दिवसातच काम शिकून घेतले व नेहमीपेक्षा जास्त काम व्हायला लागले. ते पण कटकटीशिवाय, हे जास्त महत्त्वाचे होते. त्यामुळे सुपरवायझर्स पण खुश होते. युनियन लीडरकडे तक्रार करावी तर काय सांगायचे हा प्रश्न होताच. लोक काम जास्त म्हणून ओरडतात तर तुला का काम नाही म्हणून ओरडतो अशीच संभावना व्हायची शक्यता जास्त होती. आपल्याला येडा केला हे रघुच्या चार दिवसातच लक्षात आले. आणखी दोन दिवस त्याने कसेबसे काढले. शेवटी कंटाळून आणि वैतागून रघु सहाव्या दिवशी समीरकडे गेला आणि स्वतःहून म्हणाला, साहेब माझे चुकले, मला काम द्या. येथे दुसरा भाग संपला आहे. आपल्याला हा भाग कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर कळवा आणि ओवीराज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.